लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची सूचना. लाखो लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नाही, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी मोठ्या आक्रमक झाल्या आहेत. नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नाही म्हणून पुढील हप्ता मिळेल की नाही अशा संभ्रमात लाडक्या बहिणी आहेत. खरंच कमेंट करून सांगा, तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला आहे किंवा नाही हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करा. चला तर मग बघूयात लाडक्या बहिणींच्या व्यथा काय आहेत. राज्य शासनाची माझी लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी आर्थिक मदत म्हणून सुरू केलेली योजना आहे. परंतु सरकारला जेव्हा लाडक्या बहिणींच्या मताची गरज होती तोपर्यंतच लाडक्या बहिणी दिसत होत्या का? आता गरज राहिलेली नाही का? म्हणजे गरज सरो आणि वैद्य मरो असंच म्हणावं लागेल. eKYCच्या चुकीमुळे लाखो गरजू, पात्र, होतकरू लाडक्या बहिणी या योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेले आहेत. eKYCच्या चुकीमुळे लाखो लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. त्याचं कारण लाखो लाडक्या बहिणींची eKYC चुकीची झालेली आहे. हो किंवा नाही या प्रश्नांमुळेच लाखो महिलांची eKYC चुकीच्या झालेल्या आहेत. परंतु आता या लाडक्या बहिणींची eKYC verification प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे असे सांगण्यात येत आहे, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना सूचित केले आहे. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची eKYC पडताळणी करण्यात येईल असे सांगण्यात येत आहे, परंतु अशा कोणत्याच हालचाली दिसून येत नाहीत आणि सरकारचाही eKYC संदर्भात काही सूचना, अहवाल, GR आलेला दिसून येत नाही. परंतु सरकारला eKYC संदर्भात सूचना करण्यात आलेल्या आहेत. पात्र लाडक्या बहिणी या योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने गरजू लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत. त्यामुळे सरकारने यावर विचार करावा आणि लवकरात लवकर eKYC पडताळणी प्रक्रिया सुरू करण्यात यावी अशी होतकरू आणि गरजू लाडक्या बहिणींची सरकारकडे मागणी आहे. राज्यातील लाखो लाडक्या बहिणी आक्रमक झाल्या आहेत. लाडक्या बहिणींच्या मताची गरज होती तोपर्यंतच लाडक्या बहिणी दिसत होत्या का? आणि आता लाडक्या बहिणी संकटात, अडचणीत आहेत तर लाडक्या बहिणींचा विसर पडला की काय, असे आक्रमक पवित्रा लाडक्या बहिणींनी घेतला आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करा. धन्यवाद.